हरे कृष्णा. गीतेच्या या पुढील प्रवासामध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. अध्याय पहिला, श्लोक 16वा. अनंत विजयं राजा कुंतीपुत्रो युधिष्ठिरः नकुलः सहदेवश्च सुघोष मणिपुष्पकौ. अर्थात राजा युधिष्ठिराने आपला अनंत विजय नावाचा शंख फुंकला. नकुल आणि सहदेव यांनी आपले सुघोष आणि मणिपुष्पक नावाचे शंख वाजवले. या श्लोकात पांडव भावांच्या शंखनादाचे वर्णन आहे. प्रत्येक पांडवाच्या शंखाचे एक विशिष्ट नाव आहे, जे त्यांच्या सामर्थ्याचे प्रतीक आहे. काश्यश्च परमेश्वासः शिखंडी च महारथः धृष्टद्युम्नो विराटश्च सात्यकिश्चापराजितः. अर्थात काशीचा राजा शिखंडी, महाबलवान योद्धा, धृष्टद्युम्न, विराट आणि सात्यकी या पराभूत न होणाऱ्या वीरांनीही आपले शंख वाजवले. या श्लोकात पांडवांच्या मित्रांमध्ये असलेल्या पराक्रमी योद्ध्यांचे वर्णन आहे. हे सर्व योद्धे आपले शंख वाजवून युद्धासाठी तयार असल्याचे दाखवत आहेत. द्रुपदो द्रौपदेयाश्च सर्वशः पृथिवीपते सौभद्रश्च महाबाहुः शंखान द्रुमुः पृथक पृथक. अर्थात राजा द्रुपद, द्रौपदीचे पुत्र आणि महान योद्धा सौभद्र म्हणजेच अभिमन्यू यांनीही आपापले शंख वाजवले. या श्लोकात पांडवांच्या इतर प्रमुख योद्ध्यांचे द्रुपद, द्रौपदीचे पुत्र आणि अभिमन्यू यांचे वर्णन आहे. त्यांनी वेगवेगळ्या दिशांनी शंख वाजवले. सघोषो धार्तराष्ट्राणां हृदानि व्यदारयत नभश्च पृथिवीं चैव तुमुलो व्यनुनादयन्. अर्थात या शंखनादामुळे धृतराष्ट्राच्या पुत्रांचे म्हणजेच कौरवांचे हृदय दुभंगले आणि तो नाद आकाश व पृथ्वीवर घुमला. पांडवांच्या शंखनादाचा जबरदस्त आवाज कौरवांच्या हृदयात भीती निर्माण करतो आणि संपूर्ण वातावरणात तीव्र नाद घुमू लागतो.
अथ व्यवस्थितान् दृष्ट्वा धार्तराष्ट्रान् कपिध्वजः प्रवृत्ते शस्त्रसंपाते धनुरुद्यम पांडवः. त्यानंतर धृतराष्ट्राच्या पुत्रांना युद्धासाठी सज्ज पाहून कपिध्वजधारी पांडव अर्जुनाने आपले धनुष्य उचलले. या श्लोकात अर्जुनाने युद्धभूमीवर सज्ज असलेल्या कौरवांना पाहून आपले धनुष्य हातात घेतल्याचे वर्णन आहे. अर्जुनाच्या रथावर असलेली कपिध्वज म्हणजेच हनुमानाची निशाणी त्याच्या सामर्थ्याचे आणि दैवी संरक्षणाचे प्रतीक आहे. याच सोबत पुढील गीता आपण पुढील भागात पाहणार आहोत. तोपर्यंत हरे कृष्णा.